नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
DJ Pras, Pras, Pras.
Exclusive. TS. TS.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ. फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. हा. घरोघरी हिंडतो न गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी कळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. हा.
DJ Pras.
Exclusive. TS.
सान थोर नेणतो न आम्ही दैवाशी जाणतो, दैवाशी जाणतो, आम्ही दैवाशी जाणतो. गावली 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 मुळमायेची मुळी आम्ही.
नमस्कार, सवाल महाराष्ट्र टीव्ही न्यूज मध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. गेल्या 4 वर्षापासून श्री स्वराज प्रतिष्ठानच्या वतीनं कोपरखैरण्याची आई भवानी ही स्थापना होत आहे आणि 4 वर्षापासून मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा केला जातो. याही वर्षी मोठ्या उत्साहात या देवीचं आगमन होत आहे. या आगमनादरम्यान प्रमुख पाहुणे म्हणून बाबा कदम हेही उपस्थित राहिलेले आहेत. आपण त्यांना विचारा, सर काय सांगाल, या नवरात्र 4 वर्षापासून साजरा होत आहे, आपल्या उत्साहात साजरा होत आहे.
नक्कीच कोपरखैरण्यामध्ये कोपरखैरण्याची आई तुळजा भवानी म्हणून हे एक प्रसिद्ध नवरात्र उत्सव मंडळ आहे आणि नरेशजी सपकाळ असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, त्यांनी खरोखरच एक ही परंपरा जपण्याचं काम करतायत आणि एक अभिनव उपक्रम राबवण्याची संकल्पना प्रत्येक वर्षी या मंडळाकडून केली जाते. आपण पाहतात की या वर्षी खंडेरायाचा मूर्तिमंत असा पारंपरिक हा उत्सव साजरा करतायत आणि या कोपरखैरण्यामध्ये अतिशय उत्सवात हे मंडळ पारंपरिक ही आई तुळजा भवानीचा उत्सव साजरा करत असतो. तुम्हा सगळ्यांना या मंडळाच्या वतीनं, नरेश सपकाळ असतील आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं नवरात्र उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
माने सर काय सांगाल, गेल्या 4 वर्षापासून या देवीचा उत्सव नवरात्र उत्सव या मंडळातर्फे साजरा होत आहे, आपणही या उत्सवाला आज उपस्थित राहिला, काय सांगाल?
कोपरखैरण्याची आई माऊली हा उत्सव आपल्या आनंदात आणि उत्साहात साजरा करतात. आपले नरेश सपकाळ साहेब आणि त्यांचे संपूर्ण जे काही मित्रमंडळी आहे आणि त्यांचा सगळा जे गोतावळा आहे त्यांच्या माध्यमातून अतिशय सुंदरपणे हा सण उत्सव साजरा केला जातो. पण एवढंच नाही, नरेश सपकाळ यांच्या माध्यमातून अनेक समाजसेवी उपयोगी अनेक अनेक उपयोगी योजना या ठिकाणी केल्या जातात. अनेकांना त्यांनी कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी अनेक लोकांना सहकार्य केलं, मदत केलं. त्याचबरोबर शिवजयंती उत्सव असू दे, इतर गणपती उत्सव असू दे, कुठल्याही काळामध्ये नरेश सपकाळ सातत्याने लोकांच्या मदतीला धावून येतात. अशाच पद्धतीने त्यांचा आपण सत्कार घडो मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, आई भवानीकडे प्रार्थना करतो, या मंडळाच्या वतीने असेच सत्कार करो.
या मंडळाचे प्रमुख आयोजक यांना आपण विचारणार आहोत, किती वर्षापासून आपण ही स्थापना करत आहात आणि कशा पद्धतीने आयोजन करत आहात, काय सांगाल?
आज आपल्या मंडळाचं आज चौथं वर्ष आहे आणि खरोखरच चौथं वर्ष हे आज आपले मित्रपरिवार आहे, त्यांनी एवढ्या उत्साहामध्ये आज सलग चौथं वर्ष आज गाजवलं. त्यांच्या पूर्ण संकल्पना आमच्या दरवर्षी वेगवेगळ्या संकल्पना असतात. यावेळी सगळ्यांच्या मनात आलं कार्यकर्त्यांच्या ते आपल्या जेजुरीचे आज खरोखर जेजुरी अवतरायचे इकडे आणि खरोखर त्या पद्धतीने या जेजुरी आपण अवतरलेली आहे इकडे. त्याच्यामुळे मी सगळ्या यांचा मंडळाचा पण धन्यवाद देतो आणि या वर्षी पुढच्या वर्षी अजून काहीतरी आपण नवीन करूया याची ट्राय करतो.
या मंडळाचे अध्यक्ष यांनाही आपण विचारात, कशा पद्धतीने आपण आयोजन करतात, एवढा मोठा उत्साह साजरा करत असताना खूप मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे आणि आपण हा उत्साह 9 दिवस कशा पद्धतीने साजरा करणार आहात?
आम्ही हे चौथं वर्ष आहे आमच्या आई भवानी तुळजापूरच्या याच्यातून दरवर्षी साजरे करतोय आणि आम्ही प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी नवीन उपक्रम सामाजिक या पद्धतीनेच आम्ही नियोजन करतो. आणि आमचे जे मंडळाचे सर्व सभासद वगैरे आहेत ते प्रत्येक वेळेला प्रत्येक आम्ही स्वतःहून सर्व हे कार्य करत असतो.
बोला, येळकोट येळकोट जय मल्हार. दरवर्षीप्रमाणे मंडळ काही ना काही नवीन संकल्पना घेऊन येतो. तर या 2025 मध्ये आम्ही नवीन संकल्पना घेऊन आलो होतो. कोपरखैरण्यामध्ये सोन्याची जेजुरी, ओके, रंग कोपरखैरणे सोन्याची जेजुरी रंगणार आहे. तर यामध्ये यावर्षी कोपरखैरण्यामध्ये संबळ वाजून आपण आईचा जागर करत आपण सर्वांना आगमनाचे आमंत्रण दिले होते. या आमंत्रणामध्ये दरवर्षी काही ना काही आम्ही अलग अलग संकल्पना घेऊन आपण आपल्या नागरिकांपर्यंत एक नवी मुंबईमध्ये पारंपरिक मंडळ असा आपण एक ओळख निर्माण करत आहे. तर या ओळखीचा सर्वांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला भेटत आहे. दरवर्षीमध्ये एक नवीन संकल्पना असते, तशी यावर्षी पण नवीन संकल्पना आहे. तसेच आपल्या इथे आलेल्या सर्व रहिवाशांचा, नागरिकांचा असा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळत आहे यामध्ये.
अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी ना आम्ही अंबेचे गोंधळी. कोलांबाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, या आदिमायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा, कोलांबाबाईचा, रेणुका देवीचा, कोला जगदंबेचा. गावली गावली मुळमायेची मुळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी ना आम्ही अंबेचे गोंधळी. कोलांबाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, या आदिमायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा, कोलांबाबाईचा, रेणुका देवीचा, कोला जगदंबेचा.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.